काय ला होय रूम पाहिजे काय? ए, तुम्ही बसल्या मोरल बस चल. <laughs> जावा फिरायला. गाईस बघा ही कशात बसली. होय, तू नको बसू, मोरल ती. कुठे चालले बसून? दोघी एरिया झाल्या ना वाटतं. बघा गाईस, ही पण बसली इथं. गाईस, मूवी बघून आमची झालेली. हे आवडला का तुम्हाला मूवी?
हो, खूप नाच ग घुमा कशी मी नाचू दाखव आपलं नाच ग घुमा, नाच ग घुमा.
नाचा. हे बघ गाईस कसं नाचतं.
नाच ग घुमा.
ही बघ कशी नाचत.
ही आमची स्टाईल, आम्ही सिग्नेचर स्टेप बनवले नाच ग घुमाची.
हा का? चला मग. हॅलो गाईस, तर तुमचा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो गाईस, आजचा ब्लॉग असा आहे, तर आम्ही आलोय कोरण मॉलला मूवी बघायला. तर आपल्यासोबत आहेत विक्रम पाटील पण येणार आहे, तो आहे रस्त्यात, तर तो पण येईल. बघू शकता तुम्ही, रोशन पण आहे आपल्यासोबत. बघा रोशन भाई, काय भाई?
काय बोलता, चल लवकर.
चल चल. तर गाईस, तुम्हाला हा ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब कराल तर बिलकुल विसरूच नका. चला गाईस, आता आम्ही जातो आतमध्ये. बाय.
आज इथे जो खेळ रंगणार आहे नाचग घुमाचा चित्रपटगृहामध्ये, तो खेळ तुम्ही खूप एन्जॉय करणार आहात. खूप आपल्या घरातली, आपल्या जवळची रिलेट होणारी गोष्ट आहे आणि मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांग
त्या पाहुण्यांचं त्यांनी स्वागत करायचं आणि त्यासोबतच वैभव सरांचं मी इथे स्टेजवर बोलवणार. वैभव सरांना मी विनंती करणार आहे की त्यांनी आपले जे पाहुणे मंडळी आहेत आणि नाच ग घुमा या चित्रपटातील जे आपले लाडके कलाकार आहेत त्यांचं इथे स्वागत करायचं आणि एक आठवण भेट त्यांना द्यायची आहे. मी टीमला विनंती करणार आहे आणि जाण्याआधी नाच ग घुमावर डान्स झालाच पाहिजे ना. मी त्यांना स्टेप शिकवली आहे. कोणाकोणाला स्टेप येते, कोणी कोणाला स्टेप पाठ
तर नक्की शो बघा आणि एन्जॉय करा. आम्हाला टॅग करा, तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि सगळे शोज हाऊसफुल करा.
सुंदर असं गिफ्ट बघू शकता तुम्ही. सुंदर अक्षरांमध्ये त्यांचं नाव रेखाटलं आहे आणि एक मस्त गोड प्रेम आहे. वा वा, सरांचं इथे स्वागत आहे.
सुप्रिया मॅमचं इथे स्वागत करताना त्यांची छोटी आणि मस्त गोड आठवण भेट त्यांना देताना मी सरांना विनंती करणार की त्यांनी नम्रता मॅमचं इथे छान आणि गोड अक्षरात नाव रेखाटलेलं आहे. वा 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 वा. आणि नाच घुमाचं वॉर्मअप स्टार्ट करून द्या, लवकरच आपल्याला ती स्टेप करायची आहे. आलेल्या सर्वांचं स्वागत आहे. मायराचं इथे स्वागत करताना एक गोड प्रकारे स्वागत केलं आहे. क्या बात है. मी केतकी मॅमला विनंती करेल की
आज या मराठी गाण्याला गाण्यातली निमित्त आपण एका मराठी पिक्चरला, मराठी चित्रपटाला इतका मोठा प्रतिसाद देतोय, ह्यातच मला खूप खूप आनंद आहे. मला मला मराठी सेलिब्रिटींनी खूप प्रेम दिलेला आहे आणि आपण एक म्हणतो ना की एक सर्कल should be completed, एक ग्रॅटिट्यूड असलं पाहिजे. तर माझ्याकडनं ही एक तुम्हा सगळ्यांना छोटीशी भेट आहे. तुम्ही असेच छान छान किंवा फिमेल स्पेशल मूवीज काढत राहा. आम्ही ही गर्दी तिथपर्यंत नेऊ, ही आमची गॅरंटी.
तर सज्ज आहात नाच घुमाई स्टेज स्टेप करायला. मी सर्वांना विनंती करेल थोडं सेंटरला.
बघा गाईज, विक्रम भाईचे फॅन बघू शकता तुम्ही. चला गाईज, आता आम्ही चाललोय मूवी बघायला. तुम्ही पण या आमच्यासोबत मूवी बघायला. बघा गँग, मम्मी पण चालली. बघा गँग बघा.
मी केएफसीला नेईन, फक्त बिल तू पे कर. ओके. आज तुझ्या बर्थडेची पार्टी पाहिजे म्हणा.
हा, बर्थडे बर्थडे, काल बर्थडे होता.
कालाला फोन उचलला. गिफ्ट दे. फोन उचलला. फोन उचलला.
हाय, मस्त के मसाज करायला.
चला मसाज करू.
करता का?
ए चला, तुम्ही चालून चालून थकल्या, मसाज करा चला.
मम्मीला मसाज करायचे आहे. ते चला मसाज करा, बसा.
Body massage.
Body massage.
अरे आम्ही आता पडलो असतो, आम्हाला मसाज करायचंय.
बस.
आता बघू प्रमोशन मध्ये मसाज पण फ्री देतात का
कर ना बस. फ्री आहे, फ्री आहे.
काय काय फ्री मागते अजून? थोड्या वेळात दुसरं काय मागशील हो?
ना. आम्हाला केएफसी ला नाही, आपण इथे पिझ्झा हट पण आहे, तो केएफसी पिझ्झा नेऊ शकतो.
ए छोटी आहे, तिला द्या.
हा, छोटी आहे.
छोटी आहे, तिला द्या.
तिला या छोटे वर फुकाट आहे.
थोडी.
चला गाईस, असंच कंटिन्यू राहा पुढे, दाखवील तुम्हाला ब्लॉगमध्ये. चला, मूवी इथंच कपाल होता हरकत.
मूवी चालू झालं तरी इथंच अजून चालतातच आहे, चालतातच आहे.
मग काय करता तू? टाइमपास करता.
टाइमपास, नुसता टाइमपास.
मग तुझा टाइमपास जास्त.
आणि चला, टाइमपास नाही केला मी, फक्त 2-3 फोटोज काढले, ते पण माझे धड फोटोज नाही काढले.
कोणी काढले मग फोटो तर?
ह्या रोशनने, भोईरने
रोशनने काय बघ गाईस, रोशनने फोटो ना काढले चांगले. जाऊ दे, मी काढीन घे नंतर.
काढते ना.
चल मग जाऊ, चल आतमध्ये.
अरे चला, मूवी चालू झाली.
होय चला.
आवडला का तुम्हाला मूवी?
हो, खूप नाच ग घुमा कशी मी नाचू, दाखव आपलं नाच ग घुमा, नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी.
बघा नाचा, हे बघा गाईस कसं नाचता, ही बघ कशी नाचत.
ही आमची स्टाईल, आम्ही सिग्नेचर स्टेप बनवले नाच ग घुमाची.
<laughs> हा का, चला मग
बाकी सगळे डिटेल वैभव आणि इकडे हे बघा, एक मूवी संपली, यावेळी दोघं पिक्चर बनवून घेतले पिक्चर.
गाईस, मूवी खूप भारी आहे, तुम्ही पण या बघायला, नक्की या बघायला. <laughs> चला आता इथंच राहता का, पब्लिक चालली का बघा गाईस.
ओ घुमा, चला खाली या घुमा.
पिक्चरचा रिव्ह्यू पण द्या, नुसते व्हिडिओ काढू नका, त्यांना रिव्ह्यू द्या.
त्यांचा हे चालू
चला
गाईज, आता आम्ही
शुभला काही पण.
काय आला होय रूम पाहिजे काय? ए तुम्ही बसल्या मोरल बस चल. <laughs> जावा फिरायला. गाईस बघा ही कशात बसली. होय तू नको बसू, मोरल ती. कुठे चालले बसून? दोघी एरिया झाल्या ना वाटतं. बघा गाईस, ही पण बसली इथं. काय बोलायचं आहे ना आता.
आणि या लहान मुली झाल्या,
छोट्या पोरी आल्या ना, छोट्या पोरी.
हाकल दिया मेल्याने, लहान मुली झाल्या दोघी बघा.
गाईस तर या दोघी छोट्या मुली झाल्या, तर यांना उठवला त्यांनी. जाऊ द्या चला, हे चला परत बसू, परत बसू चला.